नमस्कार, Anisha's Recipe Marathi मध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला गणपती बाप्पांसाठी कोकोनट Barfi म्हणजेच नारळाची बर्फी सांगणार आहे आणि त्याचसोबत आपण Modak करणार आहोत बाप्पांसाठी. एकाच गोष्टीपासून मी दोन पदार्थ केलेले आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट 10 मिनिटांमध्ये आपले Modak आणि Barfi दोन्हीही तयार होतात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याला शेप देऊ शकता. आपण बर्फीही केली होती आणि मोदकही केले आहेत. चला तर मग आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तुम्ही Modak बघू शकता किती मस्त शाईन आलेली आहे आणि सुंदर असे झालेले आहेत. तर Modak करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तूप मेल्ट करून घ्यायचा आहे. तूप छान मेल्ट झाल्यानंतर मी यामध्ये खोबरं 1 कप खोबरं घेतलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा त्याचं पाठीमागचं साल आहे ते काढून मिक्सरमध्ये हे बारीक करून घेतलेलं आहे. असे मी 2 कप खोबरं घेणार आहे. तुम्ही कुठल्या पण एका वाटीने किंवा तुमच्याकडे मोठी वाटी असेल त्याने तुम्ही मेजरमेंट घेतलं तरी चालेल, कारण आपण याने सगळे मेजरमेंट घेणार आहोत. तुम्ही याऐवजी डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरी पण चालेल किंवा मग ओलं नारळ असतं ते घेतलं तरी पण चालेल, पण मी इथे खोबरं घेतलेलं आहे. डेसिकेटेड कोकोनटपेक्षा जे आपलं खोबरं असतं त्याची टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे मी खोबरं घेतलेलं आहे. आणि हे छान अगदी स्लो गॅसवरती सतत मिक्स करत राहायचं आहे आणि 2 मिनटं भाजून घेणार आहोत. हलका असं गोल्डन करून घ्यायचं आहे. ते गोल्डन झाल्यानंतर याचा छान असा स्मेल पण येतो. आता हे परतून झालेलं आहे. आपण गॅस ऑफ करूयात आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता हलका गोल्डन कलर आलेला आहे आणि हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण त्याच पॅनमध्ये मी इथे त्याच कपने 1 कप दूध घेतलेलं आहे. यामध्ये साई होती, हे अगोदर गरम केलेलं दूध होतं, तुम्ही डायरेक्ट दूध घेतलं तरी पण चालेल. आणि यामध्ये त्याच कपने अर्धा कप साखर घेतलेले आहे. तुम्ही साखरच्या ऐवजी गूळही घेऊ शकता किंवा मग साखर टाकली तरी पण चालेल. आता ही साखर एकदम दुधामध्ये छान असे मिक्स करून घ्यायची, थोडीशी मेल्ट करून घ्यायची साखर. आता साखर मेल्ट झालेली आहे. यामध्ये आपण खवा घेणार आहोत 100 ग्रॅम. इथे मी 100 ग्रॅम खवा घेतलेला आहे रेडीमेड. तो आपण यामध्ये दुधामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा. त्याचे लम्स दुधामध्ये राहिले नाही पाहिजे, पूर्णपणे व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी खवा हा मस्त असं दुधामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये अजिबात लम्स राहिलेले नाही आहेत. आता यामध्ये आपण जे आपण भाजलेलं होतं खोबरं ते आपण यामध्ये टाकूयात आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरती ठेवायचा आणि सतत याला मिक्स करत अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये हे ड्राय व्हायला सुरुवात होते आणि पूर्णपणे ड्राय होऊन जातं 5 ते 6 मिनिटांमध्ये. आता तुम्ही बघू शकता याला पूर्णपणे असं मिक्स करत राहायचं. याला लम्प्स वगैरे अजिबात येत नाही, अगदी इझिली ते मोकळं होतं. आता 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान असं आपलं मिश्रण आहे ते ड्राय झालेलं आहे.
याला सतत मिक्स करत राहायचं कारण खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण मिक्स करायचं अजिबात सोडायचं नाही. यामध्ये मी केसर ऑरेंज कलर टाकलेला आहे, छान याला कलर येण्यासाठी. तुम्ही कलर नाही टाकला तरी पण चालेल किंवा तुम्ही दुसरा कुठला कलर टाकला तरी पण चालेल. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता एकदम तळ असं सोडायला लागलेलं आहे. आपलं मिश्रण एकदम परफेक्ट असं ड्राय झालेलं आहे. आता अगदी एकच मिनटं याला परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी इलायची पावडर टाकलेली आहे. तुम्ही इलायची पावडरच्या ऐवजी जायफळ टाकलं तरी पण चालेल. आता आपण गॅस ऑफ करूयात आणि ही इलायची पावडर यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊयात. आता आपण Barfi करण्यासाठी यातलं अर्ध मिश्रण आहे ते प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे सेट करण्यासाठी. जर तुम्ही खोबरं घेतलं तर त्याला एवढं मॉइश्चर असतं ना की प्लेटला खालून तूप लावायची गरज नसते. पण जर तुम्ही दुसरी स्टीलची वगैरे प्लेट घेतली तर त्याला तुम्ही नक्कीच खाली तूप लावून घ्या. आणि आपलं हे मिश्रणही थंड झालेलं आहे. आता Modak मोल्ड घेतलेला आहे मी, त्याला तूप ग्रीस करून घेतलेलं आहे. यामध्ये आपलं मिश्रण आहे ते व्यवस्थित भरून घ्यायचं, मोल्ड बंद करायचं आणि त्यामध्ये छान असं मिश्रण भरून घ्यायचं. जर एक्स्ट्राचा असेल ते काढून घ्यायचं आणि प्रेस करून Modak आपला तयार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त Modak झालेला आहे. एक्स्ट्राचा जो पार्ट असतो त्याला आलेला तो प्रेस करायचा आणि तुम्ही बघू शकता किती मस्त याला शेप आलेला आहे आणि बाइंडिंग शायनिंग ही अप्रतिम आहे, खूप शाईन करतात ते. आता तुम्हाला तसंच मी अजून एक Modak करून दाखवते. यामध्ये पुन्हा एकदा एक गोळा करून घ्यायचा आणि त्यामध्ये प्रेस करून पूर्ण मोदकचं भरून घ्यायचं. छान असं त्याचा खालचा बेस आहे तो पण प्लेन करायचा आणि दुसराही Modak आपला तयार आहे. तुम्ही बघू शकता एकदम हलक्या हाताने काढून घ्यायचा. आपण Modak मोल्डला एकदा तूप ग्रीस केल्यानंतर दुसऱ्यांदा अजिबात गरज नाही आहे तूप ग्रीस करून घ्यायची. आपला दुसराही Modak मस्त असा तयार आहे. आता आपण असे सगळे Modak करून घेतलेले आहेत. आता जे बाकी आपण मिश्रण ठेवलं होतं बर्फीसाठी सेट करण्यासाठी तेही थंड झालेले आहे. रूम टेम्परेचरवरतीच मी हे थंड केलं होतं. यावरती आपण सिल्वर कोटिंग लावलेलं आहे छान दिसण्यासाठी, मार्केट स्टाईल त्याला लुक येण्यासाठी. तुम्ही त्यावरती नाही लावलं तरी चालेल किंवा मग तुम्ही काजू बदाम किंवा पिस्ताने ह्याला गार्निश केलं तरी पण चालेल. पण आपल्याला एकदम मार्केट स्टाईल मिठाई करायची होती, त्यामुळे आपण ऑरेंज कलरही यामध्ये टाकला होता, फूड कलर, आणि सिल्वर पेपरचं कोटिंगही केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता बर्फीला किती मस्त असा लुक आलेला आहे आणि तेवढीच टेस्टी पण झालेली आहे. तुम्ही एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून पण सांगा की तुम्ही ट्राय केली आहे की नाही आणि कशी झाली होती तुमची रेसिपी. आता आपण यातलं एक तुम्हाला Barfi मी काढून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी इझिली Barfi निघत आहे आणि छान असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे, दाणेदार मस्त झालेले आहे Barfi.
तुम्हाला जितपत जाड हवे तितपत तुम्ही त्यामध्ये मिश्रण सेट करू शकता. आता मी तुम्हाला Barfi तोडून दाखवते. किती बघा, तुम्ही बघू शकता मऊ झालेले आहे एकदम, खूप छान असं रसरशीत आहे Barfi, अजिबात चिकट किंवा कडक झालेली नाही आहे, मस्त झालेले आहे. आणि त्याचबरोबर आपले मोदकही अप्रतिम झालेले आहेत. पहिल्या 3 मोदकांना मी सिल्वर पेपर लावला होता, तुम्ही नाही लावलं तरी चालेल किंवा तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकले तरी पण चालतील, पण ड्रायफ्रूट्सच्या ऐवजी याची अशी ओरिजिनल टेस्ट आहे ती खूप मस्त लागते. आता हे आपण गार्निशिंग करून घेतलं आहे गुलाबाच्या पाकळ्यांनी. अशाच नवीन रेसिपीसाठी तुम्ही अनिशाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ही रेसिपी तुम्ही ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की कशी झाली होती. Thank you, bye.